लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माणकापूरात रविवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा व पत्रकारांचा सत्कार समारंभ आयोजित. माणकापूर, तालुका निपाणी येथील निसर्ग राजा ग्रुप यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही संस्थापक कै राजाराम रघुनाथ उर्फ RR कोळी पत्रकार, जन्मदिनांक 20 जुलै व अध्यक्ष शिवाजी एडवान पत्रकार, वाढदिवस 22 जुलै या निमित्ताने रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता हुडा चौक, श्री महादेव मंदिर मागे श्री मलकार सिद्ध मंदिर येथे 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थी आणि विशेष पत्रकार सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय साहिला नायकवडे, नायब तहसीलदार कराड, माननीय मीनाक्षी पाखरे, सुप्रसिद्ध अभिनेत्री मुंबई, माननीय शाहीर संभाजीराव माने, ज्येष्ठ पत्रकार कोगनोळी, माननीय दगडू माने, सिने अभिनेता व पत्रकार शिरोळ, माननीय तात्यासाहेब कदम, ज्येष्ठ पत्रकार सदलगा, निपाणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय अमोल नागराळे यमगर्णी व उपाध्यक्ष माननीय रंगराव बन्ने बारवाड, माननीय अनुश्री खांडेकर, युवा लावणी सम्राज्ञी कराड, शाहीर संजय जाधव इचलकरंजी, माननीय नंदिनी कदम, प्रगतिशील शेतकरी इंगळी आदी प्रमुख मान्यवरासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचे प्रेरणादायी मार्गदर्शन लाभणार आहे. तरी मानकापुरातील कर्नाटक व महाराष्ट्र राज्यामधून यावर्षी 10वी, 12वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांनी आपली गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत घेऊन रविवारी सकाळी 10:30 वाजता कार्यक्रमस्थळी उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.